मुळामध्ये असं सांगणं एम फॅक्टर चालला, तो चालवला कोणी? चालवतो कोण? सत्ताधारी चालवतो ना एम फॅक्टर, आणि ते दिसले आहेत. मला असं वाटतं एम फॅक्टरपेक्षा आमच्याकडे अनेक विस्थापित लोक झाली, मे महिना असल्यामुळे अनेक लोक गावाला गेले आणि जे उर्वरित होते, जे एकदम भारतीय जनता, ते गेले नाहीत, त्यांनी एक झाडून मतदान केलं. अर्थात जे झालंय त्याच्यासाठी आम्ही अभ्यास करतोय, अवलोकन करतोय, त्याच्यावरती निश्चित विधानसभेला आम्ही ती मुसंडी मारू. कारण आदित्य ठाकरेंनी या वरळी विधानसभेमध्ये महाराष्ट्रात नव्हे एका देशाला दिशा दाखवण्याचं काम करतायत आणि इतक्या लहान वयात त्यांचा जो पगडा आहे तो पगडा असा सहजासहजी हलणार नाही आहे. आकड्यांचं गणित आहे, जो जिता वही सिकंदर आहे, तरी त्या आकड्यांच्या गणितामध्ये आम्ही कमी झाले म्हणून निरुत्साही होणार नाही, वाढले म्हणून अति आत्मविश्वासही होणार नाही. आम्हाला आमचे पाय कुठे ठेवायचे आहेत, जमिनीपासून वर की जमिनीवरच? तर आमचाच नेता जमिनीवर आहे. नाही नाही, निश्चित लोकसभेची इलेक्शन ही वेगळ्या पद्धतीनेच होते. महाराष्ट्रात जर आपण पाहिलं 17 सभा रोड शो पंतप्रधानांनी घेतल्या, 14 हरले, त्यामुळे लीड किती काय हा अभ्यासाचा विषय नक्की आहे. कुठे आम्ही नक्की कमी पडतोय तर आम्ही तो अभ्यास करू.
ताई, महायुतीचे काही नेते आहेत, त्यांनीच आता घरचा आहे त्याला सुरुवात केली आहे. प्रसाद लाड असेल, मोहित कंबोज असेल, त्यांनी ट्विट करत थेट सीएमना टॅग केलंय की महापालिकेमध्ये भ्रष्ट अधिकारी आहेत, त्यांनाच तुम्ही पाठिंबा देत आहात, ईडी सीबीआयच्या कारवाई तरी पण त्यांनाच तुम्ही नियुक्ती करत आहात, कसं पाहता या भ्रष्टाचाराकडे?
आता तो घरचाच अहेर आहे असं म्हणताय आणि ज्या पद्धतीने महानगरपालिकेमध्ये ज्या ठेवी होत्या त्या ठेवींना हात घातले गेलेत, ते कोणाच्या माध्यमातून घेतले? अधिकाऱ्यांच्याच माध्यमातून घेतले ना. मग त्याच अधिकाऱ्यांना तुम्ही भ्रष्ट अधिकारी कसे काय म्हणता? मग जर भ्रष्ट आहे तर बदला, अडवलाय कोणी तुम्हाला? करा, अडवलंय कोणी तुम्हाला?
ताई, वरळी विधानसभा जर आपण पाहिलं तर मग आदित्य ठाकरे तिथले आमदार आहेत, मात्र आता मनसेकडून देखील तयारी करण्यात येत आहे. संदीप देशपांडे यांना तिथे उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे.
नाही, बघा, कोणी उमेदवार येऊ दे, कारण हे रणसंग्राम असतं. योद्धे कोण कोण येतात, ते योद्धे भरीव आहेत की पोकळ आहेत ते बघू ना आम्ही त्या त्या वेळेला. त्यामुळे योद्धे येत आहेत म्हणून आत्ता चिंता करायची गरज नाही. ती भरीवता, ती पोकळता लोकांपर्यंत येईल आणि आम्ही नेऊ. हे दोन फेल्युअर आहेत. एक तर जे आता नवीन आयुक्त आले त्यांचा फेल्युअर आहे, आणि उद्या जर मुंबईत पाणी भरलं तर या आयुक्तांनी त्याची जबाबदारी घ्यावी. आणि दुसरा फेल्युअर आहे UD department. त्यांनी पटापट आणि निवडणूक नियुक्त्या केल्या पाहिजे. तुम्हाला पूर्ण मुंबई पाण्याखाली न्यायची आहे का? कारण ज्या पद्धतीने ह्याच्या आधीच्या ज्या होत होत्या, मला वाटतं आपण प्रकल्प आणले बिमस्टॉपचे, त्याच्यानंतर त्या प्रकल्पातून पाण्याचा निचरा करत गेलो. त्यानंतर 2018ला आदित्य साहेबांनी ज्या टाक्या भूमिगत बसवल्या आहेत त्यामुळे पाण्याचा निचरा होतो. पण बेसिक जर झालं नसेल साफसफाई, तर त्या बेसिक कारणामुळे जर मुंबईची तुंबापुरी झाली तर ही लोकं जबाबदार आहेत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.